नमस्कार, गावकरीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागला, मंत्रिमंडळ स्थापन झालं, मुख्यमंत्री झाले, खातेवाटप झालं, परंतु पालकमंत्रीपदाचं घोडं जे आहे ते अडलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं जे कारण आहे की एक मुंबईचं पालकमंत्रीपद कुणाला आणि सेकंड बीडचं पालकमंत्रीपद हे कुणाला मिळावं. तर याच्यामध्ये संतोष देशमुख हत्याकांडानंतर मस्साजोगचे जे सरपंच होते बीड जिल्ह्यातील, यांच्या हत्याकांडानंतर श्री धनंजय मुंडे आणि श्रीमती पंकजा मुंडे यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातील, दोघांच्याही पक्षातील काही त्यांचे पक्षातील विरोधक त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये किंवा धनंजय मुंडे यांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहेत. तर श्री संतोष देशमुख यांची हत्या जी झालेली आहे ती अत्यंत निर्घृण आणि अत्यंत दुर् दुर्दैवी आहे, त्यात काही दुमत नाही. परंतु त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी देणे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवणे किंवा चांगला वकील देणे या सर्व गोष्टी नैसर्गिक न्यायाच्या आहेत आणि ते मिळा झालंच पाहिजे. परंतु त्याला जोडून धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांच्या पालकमंत्रीपदावर किंवा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर जे बालन टाळण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत आणि विरोधकांबरोबर त्या त्यांच्या पक्षातील काही अंतर्गत विरोधक आहेत आणि अंजली दमानिया असतील आणि मला वाटतं आज धनंजय मुंडे यांच्या एक्स पत्नी ज्या पूर्वाश्रमीच्या पत्नी करुणा मुंडे शर्मा यांनी हायकोर्टामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात कसली तरी याचिका दाखल केली आहे. तर अशा प्रचंड वादाच्या आणि आरोपांच्या भोवऱ्यामध्ये अडकलेल्या धनंजय मुंडे यांनी काल प्रथमच श्री अजित पवार उपमुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांच्या पक्षाचे पक्षप्रमुख यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये जेव्हा धनंजय मुंडे भेटीतून बाहेर आले तर त्यांचा जो रुबाब होता किंवा बोलण्याचं त्यांची नेहमीची शैली होती तर ती कायम होती आणि कॉन्फिडन्स होता. आणि त्यानंतर अशा बातम्या येऊ लागल्या की अजित पवार धनंजय मुंडे यांना अभय देणार आहेत की ही चौकशी पूर्ण होईपर्यंत ज्याचा काही फॅक्ट निघत नाही, यातून काही याचं काय तपासानंतर काय उघड होतं त्यानंतरच पुढचा निर्णय घेऊ असं अजित पवारांचं म्हणणं असल्याच्या बातम्या आल्या. परंतु मित्रांनो, हे खरं गोष्ट आहे की धनंजय मुंडे यांचा तुर्तास राजीनामा घेणं, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, या महायुतीच्या कुठल्याच नेत्याला सरकार सरकार म्हणून परवडणारे नाही. तर ते कसं आहे, कारण सरकार सुरू झाल्यानंतर एका महिन्यात दीड महिन्यात जर सरकारमधील एका मंत्र्याची विकेट पडत असेल, कारण कारण कुठलेही असो, तर एका मंत्र्याची विकेट पडत असेल, त्या मंत्र्याला राजीनामा जर द्यावा लागत असेल तर ती गोष्ट त्या सरकारसाठी भूषणावह तर नाहीच, परंतु त्या सरकारचा कॉन्फिडन्स डगमगीत करणारी ठरेल. आणि याचा परिपाक जो आहे तर याचा नेक्स्ट एपिसोड जो आहे नंतर मग पंकजा मुंडे यांच्या काही प्रकरणावर बोट ठेवलं जाऊ शकतं. पंकजा मुंडे झाल्यानंतर याच मंत्रिमंडळामध्ये मग हसन मुश्रीफ असतील किंवा मग आणखीन काही मंत्री आहेत की ज्यांच्यावर यापूर्वी आरोप झालेले आहेत आणि ही संख्या खूप आहे. काय ही संख्या खूप आहे मंत्रिमंडळामध्ये की अनेक विवादित मंत्री आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गुन्ह्यांचे असे आरोप झालेले आहेत. तर ही जर मालिका सुरू झाली अशी तर ती सरकारला परवडणारी नाही आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांची विकेट सोडायला महायुती सरकार अजित पवार तयार नाहीत. परंतु बीड जिल्ह्याच्या अंतर्गत राजकारणामध्ये जो धनंजय मुंडे यांनी गेल्या दहा पंधरा दहा वर्षामध्ये जी ग्रीप निर्माण केलेली आहे, जी पकड निर्माण केलेली आहे, तर ती पकड जी आहे तर त्यांचे जे पक्षांतर्गत विरोधक असतील किंवा दुसरे दुसऱ्या पक्षातील विरोधक असतील त्यांना धडकी भरवणारी आहे. आणि धनंजय मुंडे यांचा रेपो जर कायम राहिला तर आपल्याला राजकारणामध्ये संधी मिळणे अवघड होईल. या सर्व हेतूने माजलगावचे आमदार असतील, आष्टीचे असतील किंवा मग संदीप क्षीरसागर असतील, ते जरी दुसऱ्या पक्षात असतील तरी बजरंग सोनवणे असतील, तर ही सर्व मंडळी जी आहे तर ही एकाच पक्षात होती पूर्वी, आणि सुरेश धस असतील हे सुद्धा एकाच पक्षात होते. तर या सगळ्या पक्षांतर स्पर्धा आहेत आणि या स्पर्धेतून धनंजय मुंडे यांना काढण्यासाठी विधानसभेला खूप मोठी रणनीती आखल्या गेली, खूप मोठे प्रयत्न केले गेले, परंतु ते फेल ठरले आणि राज्यातून दुसऱ्या क्रमांकाची मते घेऊन मताधिक्य घेऊन धनंजय मुंडे एक लाख अडतीस चाळीस हजार मतांनी निवडून आले. तर निवडून आल्यानंतर शपथ घेतल्यानंतर लगेच श्री स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येचे कनेक्शन जे आहेत तर ते धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यापर्यंत गेले. तर ही झाली सर्व याच्या मागील पार्श्वभूमी. परंतु हे जरी असलं आणि किती जरी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली तरी सहजासहजी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल असं वाटत नाही. आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यामध्ये त्यांचे पक्षांतर्गत शत्रू पक्षातील किंवा भाजपचे काही स्पर्धक असतील किंवा आणखीन विरोधक असतील यांना जर यश मिळालं तर महायुती सरकारमधील दुसरे जे मंत्री आहेत की ज्यांचे विरोधक असतात, पक्षामध्ये असतात, बाहेर असतात, तर ते जागे होतील आणि हे हा जो खेळ पाय ओढण्याचा खेळ जो आहे राजीनामे घेण्याचा हा सुरू होईल आणि त्यातून सरकार बदनाम होईल. त्यामुळं मला तर सध्या तुर्तास अशी शक्यता वाटत नाही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल. धन्यवाद.